राधाकृष्ण विखे पाटलांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
मला वाटतं आज दुपारपर्यंत ते मुंबईत पोहोचतील असं आम्हाला त्याप्रमाणे होतं, माहिती होती. तथापि आता आज ते पोहोचलेले आहेत. त्यांच्या सगळ्या मागण्यासंदर्भात त्यांनी पूर्वीचा शासनाकडे एक निवेदन पाठवलेलं आहे, तर त्या बाबतीमध्ये आमच्या स्तरावर चर्चा सुरू आहे.
सर, उपसमितीची जी आपली बैठक आज होणार होती त्याचं काही नियोजन झालंय का?
मात्र
समिती सदस्यांशी चर्चा झाली आहे का आणि ती बैठक कधी होईल?
नाही, आता उपसमितीच्या सदस्यांची बैठक तर काही नाही आहे, कारण आता त्यांच्या आलेल्या मागण्या किंवा निवेदन आता आम्हाला प्राप्त होईल. त्यानंतर मग समितीच्या सदस्यांना तर मी बोलव बोलावण्यामध्ये मग त्यानंतर ठरवू आपण बैठक कधी घ्यायची, आज घ्यायची, उद्या घ्यायची. परंतु वेळोवेळी मी हे सांगत आलेलो आहे की सरकारला पूर्ण सहानुभूती त्यांच्या मागण्यांबद्दल आहे. मी कालही सांगितलं की हा प्रतिष्ठेचा प्रश्न सर शासनाने कधीच केला नाही. ज्या मागण्या आपण त्यांच्या सं म्हणजे मागण्या आपण विचार विचारात आपण घेतलेल्या आहेत, त्या म्हणजे विशेष करून मी गेले दोन दिवस ते सांगतो की हैदराबाद गॅझेटरमधून जे काही लोकांचे दाखले उपलब्ध होतील त्यांना दाखले देण्याबद्दल कार्यवाही करावी. आणि अद्यापही मला वाटतं की ती कार्यवाही सध्या सुरू आहे, पण अद्यापही जी काही मंडळी वंचित राहिली असतील तर त्यांना या हैदराबाद गॅझेटरचा आता अभ्यास जो न्यायमूर्ती शिंदे समिती करते ते झाल्यानंतर ती आपण कार्यवाही करू. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत साधारण त्यांच्या मागण्यासंदर्भात तो त्यांनी आता मी काही ते पाहिलं नाही, परंतु आता त्यांचं आज नव्यानं जर काही निवेदन असेल तर शासनाला प्राप्त होईल, पण त्याच्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करणं उचित आहे.
जरांगे पाटलांशी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांशी तुमची काही चर्चा झाली आहे का? आणि सरकारच्या वतीने आपण चर्चेसाठी तुम्ही किंवा कोणी जाणार आहात का आज, काही अशी शक्यता?
नाही, आता असं आहे की मुंबईला ते पोचलेले आहेत, त्यांच्या संपूर्ण त्यांच्या सहकारी काही सहकाऱ्यांशी काही चर्चा करायची आवश्यकता असेल तर आपण निश्चित करू, कारण चर्चेतूनच मार्ग निघू शकतो. आणि शेवटी सगळ्यांची भावना एक आहे की आपल्याला आरक्षणाच्या मुद्द्यावर योग्य मार्ग निघाला पाहिजे, म्हणून तसा त्यांचा निरोप येईल किंवा त्यांची चर्चेची तयारी आहे, आमची चर्चेची तयारी आहे.